नमस्कार. सध्या मराठा योद्धा म्हणून माननीय जरांगे पाटील यांनी महाराष्ट्र शासनाच्या निषेध म्हणून सर्व मराठा बांधवांना संपूर्ण महाराष्ट्रभर रस्ता रोको आंदोलन करण्याचे आदेश दिले. त्यामुळे आज महाराष्ट्राच्या प्रत्येक गावातील प्रमुख रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यामध्ये पंढरपूर तालुक्यातील रोपळे या गावी सुद्धा प्रमुख रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी सरकारच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या व दिलेले 10% आरक्षण फेटाळून लावत त्याचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी समस्त मराठा बांधवांनी अशी मागणी केली की संपूर्ण मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण मिळावे व सखे सोयरेमधून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत लोकशाहीच्या मार्गाने अशीच आंदोलन करण्यात येतील. इशारा त्या सर्व मराठी बांधवांनी दिला. सदरचे आंदोलन सुरू असताना ज्या प्रवाशांची वाहनधारकांची गैरसोयी होईल या हेतूने सर्वांना जेवणाची सोय देखील या बांधवांनी या ठिकाणी केली होती. यावेळी आंदोलकांनी जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देऊन रस्ता रोको आंदोलन यशस्वी केले. आंदोलन यशस्वी करण्यासाठी सर्व आबालवृद्ध तरुणांनी हजर या संख्येने गर्दी होती. सहज आंदोलन यशस्वी करण्यासाठी किरण कदम, विलास गंगे, संजय रितोंड, दिलीप माने, विजय भोसले, अनिल गंजाळे, वैभव कदम, रवी बिस्किटे, हेमंत यादव यासह सर्व मराठा आंदोलक उपस्थित होते.
शिवराय, मी किरण चंद्रकांत कदम. आज आम्ही पंढरपूर कुर्डवाडी रोडवरती जय जिजाऊ चौकामध्ये रस्ता रोको केला आहे. जसा आम्हाला आंतरवालीतून आदेश आला की 11 ते 1 वाजेपर्यंत रस्ता रोको तुम्ही करा, त्याप्रमाणे आम्ही सर्व रोपळेकरांनी मिळून सकल मराठा समाजाने आणि इतर समाजातल्या लोकांनी उत्स्फूर्तपणे रस्ता रोको केला आहे. तो आम्ही पूर्ण संविधानिक मार्गे केलेला आहे. ह्यासाठी आम्हाला आमचे मंडल अधिकारी, रोपळे मंडल अधिकारी कदम साहेब व पोलीस डिपार्टमेंटचे श्री वाडदेकर साहेब यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं. त्याबद्दल सकल मराठा समाजाच्या वतीनं व रोपळेकराच्या वतीनं मी त्यांचा आभार मानतो. दुसरी गोष्ट, आम्हाला सरकारने आता तरी फसवायचं बंद करावं. हा फक्त ट्रेलर आहे आणि जरांगे पाटलांचा जसा आदेश येईल तो आदेश आम्हाला प्रमाण असेल. आणि सरकारला आम्ही एक रोपळेकर आणि मराठा सकल समाजाच्या वतीनं विनंती करतो, बाद झाली आता फसवाफसवी, आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण द्या, आमचं कुणबी दाखलं देऊन आम्हाला ओबीसीत घ्या. बाद झालं, आतापर्यंत आम्ही तुमच्यासाठी झेंडा उचललं, आता आमची कुणाही तुमचा कुठल्याही पक्षाचा झेंडा उचलायची मनस्थिती राहिली नाही. आता आमचा एकच पक्ष, एकच नेता माननीय श्री जरांगे पाटील, त्यांचा आदेश हा आमच्यासाठी प्रमाण असेल. आणि इथून पुढं येतो सिर्फ ट्रेलर आहे, इथून पुढं कुठलाही मोठ्या प्रमाणावर कुठलाही कार्यक्रम हा अति मोठ्या प्रमाणात होईल. जसं आम्ही इतरही गोष्टीची काळजी घेतो, आज रस्ता रोको केला पण आम्ही कुणाला उपाशी राहायची वेळ येऊ दिली नाही. आम्ही प्रत्येकाला जेवणाची सोय केली. एवढा लोक तुम्ही बघताय रोडवरती बसून त्यांनी जेवण केलं.
तसं इथून पुढं लक्षात ठेवावं, सरकारलाही लक्षात ठेवावं. प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक वेळी मराठा समाज इतका अडाणी नाही की तुम्ही त्याला फसवत जावं की तो फसत जावा. पण आता आमच्या पाठीमागं म्हणजे आम्हाला आता आमचा खंबीर नेता लाभलेला आहे मनोज जरांगे पाटील, आणि आमच्यासाठी तो आमचा जाणता राजाच आहे. आणि आम्ही खंबीर. आणि किती आता दुसरा विषय आला ते बारसकर महाराज आणि संगीता वानखेडे मॅडम, अहो ह्यांना कोण विचारतं, ह्यांना कुठं किंमत आहे? आणि असे किती हजारोनं जरी लोक आले नाही तरी आमचा विश्वास 1%ही आमच्या नेत्यावरून मनोज जरांगे पाटलांवरून 1%ही ढळणार नाही. आमच्यासाठी तो आमचा जाणता राजा आहे आणि कायम आमचा जाणता राजा राहील. धन्यवाद. जय महाराष्ट्र.